मित्र हो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बालकला क्रीडा महोत्सव हा सर्वांना आवडणारा उपक्रम. खऱ्या अर्थाने तत्कालीन शिक्षणाधिकारी माननीय अशोकराव इंगवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा सुरू झाला. त्यांचं व्यवस्थापन अप्रतिम असायचं आणि अशा ह्या इंगवले साहेबांनी देखील माननीय बाळासाहेब कोलते सरांचं देखील कौतुक केलेलं आहे. तर सर, नेमका तो काय प्रसंग आहे?
संध्याकाळची 4ची वेळ होती आणि साहेबांची गाडी अचानक आली आणि रस्त्यावर उभी होती आणि तिथून ते चालत आले, म्हणजे आम्हाला गाडी दिसलीच नाही. आल्यानंतर मुलांचा सराव मैदानामध्ये चालू होता आणि आम्ही मुलांना उभं केलं, साहेबांना नमस्कार करायला लावलं. नाही म्हणाले, तुमचा खेळ बघण्यासाठी चाललो आहे, मला एक खुर्ची आणा. आणि जवळजवळ अर्धा तास त्या ठिकाणी त्या मुलांचा खेळ पाहत होते. आणि त्यावेळेस म्हणाले की ती मुलगी चांगली खेळली कुठली ती आणा, त्यांना मी बक्षीस दिलं होतं ना जिल्ह्यावर. आणि
हा सर, तो देखील प्रसंग आम्हाला ऐकायचा आहे. मित्र हो, बऱ्याच वेळा असं व्हायचं, अंतिम सामने किंवा उद्घाटन सामना हे जिल्हास्तरावर चालू असताना अनेक वेळा आमचे पालक, अर्थातच त्यावेळचे शिक्षणाधिकारी इंगोले साहेब हे स्वतः उपस्थित असायचे. बाळासाहेबांना ती फार मोठी संधी मिळालेली आहे की त्यांचे संघ खेळत असताना किंवा त्यांच्या संघाची स्पर्धा चालू असताना इंगोले साहेब स्वतः त्या ठिकाणी असायचे. तर असा एखादा प्रसंग सर?
जिल्हास्तरीय अंतिम सामना सुरू होता आणि देवगड संघाबरोबर, आणि अशा वेळेस त्या ठिकाणी मैदानात साहेब होते. परंतु एक मुलगी राणी कदम म्हणून अतिशय उत्कृष्ट खेळली, जवळजवळ 5 मिनिटं ते आउटच झालेली नाही. आणि मग आउट न झाल्यानंतर ज्यावेळेस सामना संपला त्यावेळेस साहेब आले आणि त्या मुलीला म्हणाले इकडे आणा, आणि तिचं अभिनंदन करून त्यावेळेस साहेबांनी 50 रुपये त्या मुलीला दिलं आणि खरोखरच आम्हाला अभिमान वाटला.
वा, अभिनंदन.
म्हणजे असे खेळाडू त्या ठिकाणी घडत होते. आणि दुसरा एक प्रसंग त्या ठिकाणी घडला
तो नेमका काय होता?
इंगवले साहेबांनंतर. आणि आम्ही सर्व शिक्षक कपडे काढलेले होते आणि इतर ड्रेस घातलेला होता आणि भिंतीना 10च्या दरम्यान रंग मारत होतो आम्ही.
अच्छा.
शाळेचे रंगरंगोटी करत होतो.
अच्छा.
आणि अचानक मोहिते साहेब आले आणि मलाच विचारतात की या ठिकाणी शिक्षक कुठे आहेत? साहेबांना काय सांगावा मला प्रश्न पडला, कारण वाजलेले जवळजवळ 10:15 होते.
<laughs> अच्छा.
साहेब म्हणाले आम्ही सर्व शिक्षक. साहेब चाट झालं, त्यांना आश्चर्य वाटलं. तुम्ही काय करा, सगळ्यांनी कपडे बदला, मी तुमची इन्स्पेक्शन घेण्यासाठी इथं आलेलो आहे.
अच्छा. अच्छा.
आणि खरोखरच अतिशय उत्कृष्ट असा शेरा त्यावेळेस साहेबांनी दिलेला आहे.
वा वा.
कारण प्रत्येक शिक्षक त्या ठिकाणी काम करत असताना मी शिक्षक म्हणून नाही काम करत होतो, एक विद्यार्थी त्या शाळेतला पालक म्हणून आम्ही त्या ठिकाणी करत होतो.
त्यांनी स्वतः पाहिलं.
त्या ठिकाणी आम्ही जी बाग तयार केली होती, झाडं जी लावलेली आहे, अजूनही तुम्हाला त्या ठिकाणी ते नारळ पाहायला मिळतील आणि मोठमोठी झाडं झालेली पाहायला मिळतील.
छान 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 छान. सर, खऱ्या अर्थाने हा आपला सत्कार आहे, हा सन्मान आहे. यानंतर सर आपण कणकवली तालुक्यामध्ये बदलीने आलात आणि कणकवली तालुक्यातली क्रीडा क्षेत्रातील दैदिप्यमान जी कामगिरी आहे ती सगळी समीकरणं बदलली बाळासाहेब कोलते सरांच्या आगमनानंतर. तर त्यानंतरची जी आपली सर शाळा आहे आणि त्यानंतरचा जो आपला प्रवास आहे तो या ठिकाणी जरा कथन करा.
कथन करताना फार अभिमान वाटतो मला की त्या शाळेमध्ये मी 2008-9च्या दरम्यान गेलो आणि जून महिना होता आणि जवळजवळ मुलं 181 पट
वा.
आणि तो प्रार्थनेला उभा राहताना नाकीनऊ यायचे, बैठक व्यवस्था करणं वगैरे असं.
अच्छा. अच्छा.
आणि जवळजवळ पावसाळ्याचा कालखंड जवळजवळ संपत आलेला होता. आता मुलांना मैदानावर घेणं गरजेचं होतं आणि मुलांना मैदानावर घेतलं. आणि तिथे एक प्रसंग तुम्हाला सांगतो, म्हणजे सुरुवातीला कसं असतं जीवन.
अच्छा.
घेतल्यानंतर मुलांना मार्गदर्शन करत असताना एक मुलगा पाठीमागून एक टिंगल करत होता, माझी ॲक्शन करत होता.
अच्छा. अच्छा.
मला राग आला, त्या मुलग्याला 2 काठीचे तडाखे दिले आणि ऑफिसमध्ये नेलं आणि मुख्याध्यापकांनी सुद्धा त्याला 2 तडाखे दिले पट्टीचे. त्यानंतर मग पालकांना बोलवलं आणि पालकांना चांगलंच बदललं त्याला.
म्हणजे अशा पद्धतीचं एखादं वाईट वर्तन करणाऱ्याला शिक्षा केल्यानंतर जे परिवर्तन होतं की त्या शाळेमध्ये कधीही मी गेलो तर शांतता असायची.
वा.
कारण काय म्हणायचे, सर आले कोणते सर, बोलायचं नाही, शांत राहायचं, काय असेल ते, कारण का कडक शिस्तीचे.
छान. छान.
मला नेहमी तिथं आठवते.
छान.
आणि मग एक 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 विभाग मी त्या ठिकाणी स्वीकारायचा प्रयत्न केला.
सुरुवात केली. बरोबर.
आणि एक प्रसंग असा आठवतो की सगळा स्टाफ जमलेला होता, यांना वर्ग कोणता द्यायचा हा विषय निघालेला होता. आणि मी त्यांना म्हणालो मला कोणताही वर्ग द्या, मी शिकवेन.
वा वा वा.
मग त्यांनी ठरवलं की तुम्हाला पहिली दुसरीचा वर्ग देईन. मग मला विचारलं स्टाफ रूममध्ये, स्टाफच्या मीटिंगमध्ये, चालेल म्हटलं मी शिकवू शकतो पहिली.
वा वा.
पण त्या ठिकाणी एकच वाक्य वापरलं की माझ्याकडे क्षमता अशी अशी आहे, मी त्याच्यामध्ये माझ्या शाळेचं नाव लौकिक करेन.
करू शकतो.
मग त्या ठिकाणी सावंत मॅडम होत्या, नाकिवटे मॅडम होत्या, त्यांनी म्हणाले ठीक आहे ना, एक संधी देऊया जर चांगलं काम करत असेल तर.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि त्यांनी म्हणाले जर नाही काम झालं तर पुढच्या वर्षी पुन्हा तुम्हाला पहिलीचे वर्ग मिळतील, पहिली दुसरीचे.
खालचे वर्ग द्यावे.
ठीक आहे म्हणून मी चॅलेंज स्वीकारलं. आणि सांगायचं वैशिष्ट्य की मी दिवाळीची सुट्टी म्हटलेली नाही. आणि
हा सर, आपण त्याकडे येणारच आहोत, परंतु सर मित्र हो, शिदवणे शाळेमध्ये सर्वात जास्त क्रीडा क्षेत्रामध्ये आणि क्रीडा शिष्यवृत्तीमध्ये सरांचे विद्यार्थी आलेले आहेत आणि याचे आम्ही जिवंत साक्षीदार आहोत. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये जिल्हा स्तरावरती अंतिमतः जे यश मिळतं ते मोठ्या प्रमाणात यश या शाळेमध्ये सरांना मिळालेले आहे. तर सर ते आम्हाला ऐकायला हवे.
त्या ठिकाणी सराव हा प्रत्येक खेळाडूला बघून करावा लागतो. त्याचं कौशल्य कोणतं आहे, त्याची चपलता कशी आहे, रनिंग कसं आहे, या सगळ्यांचा अंदाज घेऊन त्या ठिकाणी मला खेळाडू चांगले मिळाले आणि आज्ञाधारकपणा मिळाला, हे वैशिष्ट्य.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर त्या ठिकाणी त्या गावचे जिल्हा परिषदचे सदस्य आदरणीय जठार साहेब यांचा या ठिकाणी मी उल्लेख करेन. त्यानंतर त्या गावचे सरपंच जे होते धुमाळ म्हणून, ते सुद्धा अतिशय चांगलं काम केलं, मला आठवत आहे.
सर
आणि सहकार्य चांगलं होतं. त्यावेळी शाळा समितीपेक्षा ग्राम शिक्षण समिती होत्या, त्यामुळं सरपंच त्या ठिकाणी प्रकाश पाटणकर म्हणून होते, त्यांचं सहकार्य.
त्यावेळी बरोबर अध्यक्ष असायचे. अच्छा. अच्छा.
म्हणजे शाळेकडे लक्ष देणं हे महत्त्वाचं असतं.
सर, पण या शाळेमध्ये तरी क्रीडा शिष्यवृत्ती मिळालेले विद्यार्थी किती होते?
मला तर वाटतं माझ्या हिशोबानं 12 विद्यार्थी क्रीडा शिष्यवृत्तीधारक झाले, शिष्यवृत्तीधारक 3 ते 4 विद्यार्थी झाले.
शिष्यवृत्ती. छान छान छान.
म्हणजे चांगलं यश या ठिकाणी आम्हाला मिळालेलं आहे.
अच्छा.
सर, आणखी एक की आपले विद्यार्थी ज्यावेळी मैदानामध्ये उतरत होते, मग ते सोनाळ्याचे असतील, शिरवण्याचे असतील किंवा आपण आता ज्या शाळेमध्ये या ठिकाणी आहात या शाळेचे विद्यार्थी असतील, तर यावेळी मात्र आपल्या विद्यार्थ्यांचा किंवा आपल्या खेळाडूंचा जो वेग आहे तो वेग मात्र इतर शाळांमध्ये इतर खेळाडूंकडे किंवा खो खोमध्ये तो बघायला मिळत नाही. तर हा जो वेग वाढतो किंवा वेग वाढवण्यासाठी आपण जे प्रयत्न करताय तर याच्या पाठीमागचं नेमकं कौशल्य काय असेल?
मला सांगताना अभिमान वाटतो की जर शिक्षकच जर रनिंग करणारा असेल तर नक्कीच मुलं त्या वेगाने पळू शकतात.
वा वा.
आणि त्या पद्धतीनं मी सुद्धा त्या मुलांबरोबर रनिंग करायचो आणि त्यामुळं सरांच्या पेक्षा वेगात पळालं पाहिजे ही त्यांची भावना असायची आणि त्याचा बेनिफिट मला मिळत जायचा. हातामध्ये छोटीशी काठी असायची, काठी कधी मारलेली नाही पण काठी असायची आणि तो धाक असायचा, हा भीती असायची.
आदरयुक्त भीती.
आणि अशा पद्धतीनं प्रत्येक कौशल्याचा सराव घेताना एक 10 दिवस 15 दिवस ते ते कौशल्य चांगलं घडवून घ्यायचं. आता उदाहरणार्थ जर आपल्याला पोलवर पोल मारायचा असेल तर ते कौशल्य, हात कसा पकडला पाहिजे, पाय वर कसे गेले पाहिजे, रेषा कशी स्पर्श न जाता करा पाहिजे, हे सगळं टेक्निकली बाबीचा अभ्यास करून त्यांच्याकडे घ्यायचो. त्यानंतर चकवा खो कसा द्यायचा, त्याला हुलकावणी कशी द्यायची हे कौशल्य, पळता पळता वाकायचं कसं हे कौशल्य, त्यानंतर साखळी पद्धतीने खेळताना कशा पद्धतीने पळायचं, या खांब्याकडनं त्या पोलपर्यंत पळायचं.
हा सर, मी त्याकडे येणारच आहे. मित्र हो, आमच्या ह्या नवोदित आणि पुढील पिढीसाठी ते आश्वासक आहे. मित्र हो, सरांचा ज्यावेळी खेळ सुरू झाला त्यावेळी अख्ख्या मैदानातील खो खोची सगळी समीकरणं बदलली. पूर्वीचा सर जो खेळ असायचा जो आम्ही पाहिलेला आहे तो अतिशय तंत्रशुद्ध, ज्याला काय म्हणूया, संत गतीने चाललेला, शांतपणे चाललेला असा खेळ आम्ही बघितला. परंतु बाळासाहेबांची ज्यावेळी एंट्री झाली सोनाळीच्या मार्फत.